आणि एक ते का तुम्ही गुपचूप बसणार होता, तुम्ही बोलत नाही म्हणून मला बोलणं येत नाही. मी फक्त नवऱ्याला पाहत होते. आणि चला ठीक आहे, शांत व्हा. हा. माझं नाव आशा भगवान न्हावी. मी उत्राणून इथं यायची. मी जास्त वेळ शिकली नाही सर. मी 11वी बाहेरून केली आणि 12वी मी रेग्युलर. त्याच्यामुळे मला एवढं म्हणजे जास्त परिचित नव्हती शाळा. शिकायचं म्हणून घरच्यांची एक अशी अट होती की माझ्या आईचं एक म्हणणं होतं, मुलगी एक काचेचं भांडं राहते, तिला जर एकदा तडा गेला तर ते भांडं कितीही सुंदर असलं तरी ते कोणी विकत घेत नाही. एवढं तिचं म्हणणं होतं सर. आणि एकदा मी भाषण देताना सर, अनिल पाटील सर तुम्ही होते ना, मी म्हणजे माझे शब्द कसे व्यक्त करायचे, काय कोणाला कसं सांगायचं, म्हणून मी वर्गात गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होता आणि त्या दिवशी उभी राहिली आणि मी माझं भाषण देता देता त्या दिवशी ग्रुपवर कोणीतरी म्हटलं की तू रडली होतीस, तुला पोलीस व्हायचं होतं, तू म्हटली होती की मी जर मला शिकायचं आहे, मी जर शिकली नाही तर माझे घरचे लोक माझं लग्न करून देतील. मला एकदम म्हणजे मी एकदम भांबवून गेली आणि रडू आलं की खरंच मी असं म्हटली होती. आणि खरं होतं, गरिबीची परिस्थिती असल्या कारणास्तव आणि आमच्या समाजामध्ये कसं होतं, 10वी शिकली की लगेच लग्न होतं. समाज आता तरी समजा मुली कमी आहे म्हणून मुलींना डिमांड आहे अशा काहीतरी. आणि आम्ही तीन बहिणी होतो. बोर होत आहे का? तीन बहिणी होतो, त्याच्यामध्ये कसं झालं, 10वीतच माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं सर. आणि तिच्यानंतर माझा नंबर लागणारच होता. आणि मग माझा नंबर लागणार, पण मला 11वी 12वी शिकायचंय, मला पोलीस व्हायचंय, माझं खूप स्वप्न होतं सर. मी दोन तीनदा भरतीला सुद्धा गेली, पण काही काही परिस्थितीनुसार सोडून द्यावं लागतं. म्हणजे पैशाची अट असायची. माझं जेव्हा सिलेक्शन झालं, सिलेक्शन म्हणजे मेडिकलमध्ये जेव्हा मला म्हणजे बोलवलं गेलं, मेडिकल व्हायचं होतं, तेव्हा त्यांनी 70,000 रुपये मागितले. 70,000 रुपये मागितले तर माझ्या भाऊनं म्हणजे खूप असं रडू आलं की आता एवढ्या सगळ्या टोकापर्यंत सगळं झालंय, पण आता 70,000 रुपये मागितले, आता कसं होणार आहे? नाही होत. कारण की माझ्या बहिणीला 15,000 रुपये हुंडा दिला होता. आमच्यामध्ये हुंड्याची पद्धती आहे, अजूनही देतात लोक चोरून, आता सोनं नाणं वगैरे काही देतात. आणि मग 15,000 रुपये तिला दिला होता आणि मग 70,000 रुपये हिला द्यायचं म्हणजे आणायचं तरी कुठून? माझ्या वडिलांवर चार मुलांची जबाबदारी, माझ्या आजी आजोबा आणि माझी आई, म्हणजे आम्ही सगळे मिळून आठ जण होतो. फॅमिलीमध्ये कमवणारे फक्त माझे बाबा होते आणि ते सायकल पंक्चरचं काम करत होते सर. परिस्थिती खूप गरिबीची होती, पण तरी माझ्या आईची साथ असायची. पण माझ्या आई ना शिकलेली नाही, पण तिचे विचार खूप डेंजर होते. मी जेव्हा जेव्हा शाळेत पाऊल ठेवायची ना सर, मला फक्त एकच माहित होतं, म्हणजे कसं असायचं, मला असं वाटायचं मी कोणाशी हसली, कोणाशी बोलली, मग हिचं काहीतरी चालू आहे, मग घरच्यांना माहिती पडेल, मग घरचे लोक म्हणतील नाही तू मातली, मग तू असं झालं, तू तसं होई गं, थांब तुला लग्नच कर दे, असं काहीतरी विषय होऊन गया. आणि मग कशी बशी मी 11वी तर बाहेरून केली, मग 12वी मी रेग्युलर करायचं ठरवलं. त्यातही असं होतं, देख तुला 12वी शिकाड राहिनो, पण हप्ता 4 दिन कामले जाणं पडी बरं, पासना पैसा आमना नाही, पुस्तकं बी भेटाव नाही. तुला जाणं होई कामले तर तू पुस्तकं लिहिले, पासना पैसा काय करीले, बाकी तुला शिकणं इथं देखील मग. आणि या वर्षी जर चांगला टक्का पडणार तुले तर पुढे शिकायचं, नाही तर सावधान शेस तू ना. मग काय झालं, मग माझे जे विद्यार्थी म्हणजे माझे मित्रमैत्रिणी होते सगळे एरंडोला असायचे सर. रागवू नका, पण इथं सगळे म्हणजे गिरडला म्हणजे कॉपी सेंटर म्हणायचे, सगळेच म्हणायचे. आणि आम्ही तीनच मुली, शोभा, सोनाली आणि मी, आम्ही तीनच मुली असायचो. त्याच्यात म्हणजे मी डॅशिंग होती, मला थोडंसं येतं का मला, म्हणजे मी स्टेज डेअरिंग म्हणजे इथूनच शिकली. 10वी नंतर मला स्टेज डेअरिंग आली असं मला कळलं केव्हा, जेव्हा मी गुरुपौर्णिमेला जेव्हा पहिलं भाषण दिलं तेव्हा. आणि रडली मी. मला असं वाटलं की नाही, आपल्याला म्हणजे आपण चार लोकांमध्ये उभी राहायची हिंमत आहे, पण जिथून माणूस आता सुद्धा मला असं वाटतं मी पाळण्यात बसली आहे, पोटात हवा चालली आहे, पाय थरथर कापताय, पण आपलेच लोक आहे, आपलाच जातो ना आपलाच वाटते, आणि पुढे काही घाबरणं कामच नाही. मला सर दीपनगरला दिलेलं आहे, भुसावळ तालुक्यात. माझं सासरचं नाव म्हणजे आशा उमेश वखरे. वखरे म्हणजे थोडं विशेष वाटतं, वाटतं ना, आमच्याकडे वखर चालतच म्हणून यावं कसं वखरे, थोडं विशेष वाटतं. तिकडची बोली भाषा, त्यांचं खानपेन थोडं वेगळं असायचं. आणि मग काय व्हायचं, कंप्लीट यायचं सासरून, हिला स्वयंपाक येत नाही, काय तर म्हणे घोटेल वांगाची भाजी. ऐका रे भाऊ, घोटेल वांग्याची भाजी, वरणपोळी, घोटेल वांग्याची भाजी. पंगतमध्ये गेली की भाताचा वाट, अशी भात केव्हा येईल म्हणून वाट बघायची मी. पूर्ण जेवण होऊन जायचं बायाचं, तरी भातच येत नाही. अहो वहिनीकडनं लोक काही भात खातच नाही, जाऊ दे तू. हा सर, हा 2 पोळ्या मोडल्या, वरण टाकलं की ते वांग्याची भाजी लिंबू पिळून चालू द्यायचं. मग आता मी पण शिकली सर, 15 वर्ष झाले, एकदम इथून शिकली.
दोन आयाच्या आणि दोन खायाच्या.
हा एकदम भारी. अजून त्या लोकांना बट्टी सुद्धा आवडत नाही, पोळी आवडते. म्हणजे विशेष म्हणजे तिकडचं वातावरण, ती भाषा. मी इथून काय घेऊन गेली सर? मी इथून संस्काराचं एक गाठोडं घेऊन गेली. मी संस्काराचं गाठोडं कसं घेऊन गेली? जेव्हा मी लग्न करून इथून गेली ना सर, माझ्या डोक्यावर पदर असायचा. मी 5 वर्ष 6 वर्ष डोक्यावर पदर घेतला. आणि सहज गलीतल्या मुली जेव्हा म्हणजे ज्या सुना असतात ना नवीन, त्या गरबा खेळायसाठी गेल्या आणि तो डोक्यावरचा पदर खाली पडायचा. आणि त्यातल्या एका सासूनं म्हटलं, काय माय बाई काऊन घेणार नाही व ते पदर म्हणे, तिच्या डोक्यावर म्हणे, खेड्यातली आहे ना म्हणे ते. हो अय म्हटलं बाई खेड्यातली असू दे, खेड्यातली असली म्हणून काय झालं? तेव्हा तिला एक शब्द सांगितला, म्हटलं भारताचे राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील डोक्यावर पदर घेऊन राष्ट्र सांभाळू शकता आणि मी गरबा खेळताना पदर नाही सांभाळू शकत. मला थोडं विशेष वाटलं, पण माझ्या घरच्यांना ते आवडलं नाही. जास्त चोपरापणा करायचा नाही, जास्त बोलायचं नाही, इकडे चालणार नाही, हिचं नाही, या गोष्टी सगळ्या लादून दिल्या जातात. आणि सून म्हणून थोड्या गोष्टी सहन कराव्या लागतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून द्याव्या लागतात सर. पण अजूनही माझा स्वभाव थोडा बोलकाच आहे.
नवऱ्याला तर एवढी पकवते ना, बाकी म्हणलं तुम्ही बोलूच नका, माझ्याकडे लावून द्या. हो. आणि शाळेतला एक अनुभव सांगते. जेव्हा एकदा सर तांबटकर सर आम्हाला शिकवायला आले आणि भूगोलाचा विषय असला म्हणजे मला थोडं घाबरायला यायचं. भूगोल म्हणजे सरांचं, सर जेवढं नाव आहे ना, तेवढं सरांचा तापट स्वभाव आहे. हो, खरंच. आणि आजही ते व्यक्तिमत्व इतकं तेजस्वी आहे, आजही त्यांच्या चेहऱ्यावर जे हसू आहे, ते मी जेव्हा मी पोस्टरवर म्हणजे जेव्हा ग्रुपवर फोटो बघितला सरांचा, तेव्हा मला खूप आनंद झाला. मी कोणाला ओळखो नको ओळखो, मी तांबटकर सरांना पटकन ओळखते. <laughs> एक का होईना, पण आपल्या पार्टीतला माणूस असला म्हणजे बरं वाटते. <laughs> मग काही लोक कमेंट करायला लागली, तू कुठे आहे काय? मग ग्रुपवर सगळे लोक जमा झाले आणि मग माझ्या सासूबाई म्हटल्या, म्हणणे आज माझ्या लग्नाला 15 वर्ष सुरू झाले, 14 वर्षाचा वनवास भोगला. वनवास तर काही नाही, मी त्या लोकांनाच त्रास देते. नाही नाही, मी त्रास म्हणजे कसा, माझ्या सासूला कॉमेडी स्वभाव आवडतो. तिला बोर झालं ना तर ते नेहमी म्हणतात, हां, तुमच्याकडनं गाणं म्हण ना. म्हणजे ते ना अहिराणी कमी तिकडची भाषा ते बोलत असतात, पण कधी कधी त्यांना अहिराणी भाषेचा खूप असा हेवा वाटतो, मी बोलायला पाहिजे, मला यायला पाहिजे. मग मी त्यांना ठुमका मारून दाखवते, असं गोल राऊंड मारून दाखवते, काहीतरी नाव घेऊन दाखवते, असं काहीतरी करून दाखवते. हो सर, माझ्या घरात आम्ही 10 मेंबर आहोत. दोघी बहिणी आम्ही जावा जावा आहे आणि दोघी भाऊ साडू साडू खातात मग दोन रोजच लाडू. हो, हा, मोठ्या बहिणीला दोन मुलं आहेत, मला एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगा माझा 9वीला आहे, मुलगी माझी चौथ्या वर्गात आहे. मला मम्मी मला तुझं भाषण बघायचं. काय माय मला भाषण आहे, दोन शब्द ज्या बोला, दोन तर काही बोला आणि मी 4-5 तर बोलीत जासो. मग काय यायचं म्हणून 8 दिवसापासूनची तयारी. तयारी म्हणजे कशी, जेव्हा मला शुक्रवारी फोन आला आणि ग्रुपवर सांगितलं गेलं की तुमचं गेट टुगेदर आहे, मला जेव्हा ह्या लोकांनी ॲड केलं, पण तारीख माहिती नव्हती. 2 तारखेला मस्त साडी बिडी घालून तयार आणि खाली आली आणि ताई म्हणायला लागल्या, कुठे चालली? मी म्हणली गेट टुगेदर आहे ना ताई आमच्या शाळेत. मग ते शनिवारी जाते आणि मग लगेच रविवारी मी संध्याकाळी कार्यक्रम झाला की घरी येते. म्हणली अय पागल, आज कसला कार्यक्रम? 8 तारखेला कार्यक्रम येतो, 8 दिवसापूर्वीच राहते का काय तिथं? म्हणलं अगं बाई माझं काही लक्षातच नाही आलं. परत म्हणलं बाई 8 दिवस देवा सगळं काही कर, सूर्याचं तू चांदणं कर, काही पण कर, पण 8 दिवस पटकन घालवून मला जाऊ दे. हा 8 म्हणजे माहेरी येण्याची नाही, पण तुम्हाला लोकांना भेटायची खूप खूप इच्छा होती. आणि जे जे भेटले ना, ते ते खूप हसमुख चेहऱ्याचे होते. मला वाटलं माझ्याच पार्टीतला माणूस आहे. एकदम म्हणजे ज्यांचे चेहरे बघावा ना त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं, भारी एकदम. रात्री कृष्णा सोनवणे ना, तो आणि मी, शोभा, सोनाली, आम्ही 3 मुली होतोय. सोनालीच्या घरी गेली, तिला फोन लावला रात्री 9 वाजता. आईला म्हटलं की तुला मी जेवण वाढलं नाही, म्हटलं मी 5 मिनिटात येते. तिच्या घरी गेली, तिला कॉल केला, मग तिचा काही प्रॉब्लेम.
असल्यामुळे ती काही येऊ नाही शकली. सकाळपर्यंत हो होतं तिचं, पण ती काही आली नाही. शोभा आली आहे, उतराची शोभा आली आहे. शोभा आली, उशिरानं का होईना, पण तिच्यामुळे रचना तरी आली. मी नावाची आशा आहे, पण माझ्या घरचे लोक म्हणतात, "तू नावाची आशा आहे बाई, तुझ्याकडून काय आशा करवा तेच समजत नाही आम्हाला," असं म्हणतात. आणि मग माय तर म्हणते, "अ बहीण, आशा करूच नाही, आशा तर सगळी मायले होत नाही, तर तू लोकसले कधी होशी?" असं म्हणतात. म्हणजे मी इथं बोलते, मला इथं मित्र मंडळी सगळे भेटले, दोन शब्द बोलायचं, रात्रभर भाषण कर, थांब ना बहीण, बोलतो ते. आजच भेटी, काल कोण दिकस का नाही दिकस? हा? मला इथं बोलायचं आहे, मी केव्हाची वाट बघते, माझा नंबर येणार आहे कधी. माझी मुलगी म्हणली, "मम्मी, तुला भाषण देता येतं का?" म्हटलं, "हो." रात्री पाठ केलं आणि सकाळी तेच बडबडून सांगितलं. असं मी एकदा स्टेजवर इथंच ऐकलं होतं, कोणीतरी मुलांना म्हटलं होतं की ते भाषण नाही, जे अंदरून आपले शब्द तयार करतात, जे मुखावर येतात, समोरच्याच्या भावना व्यक्त करतात, ते म्हणजे भाषण असतं. बस, धन्यवाद.